नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 21 ऑगस्टला गुरुवारी आहे गुरुपुष्य अमृत योग आणि सर्व इच्छापूर्तीसाठी गुरुपुष्य अमृत योगावरती श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करावं. श्री दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथामध्ये गुरुपुष्य अमृत योगाचं खूप महत्त्व सांगितलं आहे. गुरुपुष्य योगावरती जो याचे पारायण करी बसून एका आसनावरी राहून या सुचिरभूत, त्याच्या अवघ्या मनोकामना पूर्ण होतील खचित जाना, कसल्याही असोत यातना त्याच्या त्या निरसतील. एवढं महत्त्व श्री दासगणू महाराजांनी गुरुपुष्य अमृत योगाचं सांगितलं आहे की गुरुपुष्य अमृत योगावरती श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरुपुष्य अमृत योगाची सुरुवात 21 तारखेला कधी होणार आहे, ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे त्यांनी कसं करावं, पारायण कुणी करावं आणि ज्यांना गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला जमणार नाही त्यांनी काय करावं आणि गजानन विजय ग्रंथाचं पारायण करत असताना आपल्याला आवर्जून काही गोष्टी पाळायच्या आहेत तर त्या कुठल्या कुठल्या आहेत, महाराजांना कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर गुरुपुष्य अमृत योगावरती श्री गजानन विजय ग्रंथाचंच पारायण करावं, म्हणजे जो मोठा ग्रंथ आहे त्या ग्रंथाचंच पारायण आपल्याला गुरुपुष्य अमृत योगावरती करायचं आहे. जो शेगाव संस्थानाचा आहे श्री गजानन विजय ग्रंथ, या ग्रंथाचंच गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण हे केलं जाते. तर 21 तारखेला गुरुवार आहे, पुष्य नक्षत्र गुरुवारी येते, त्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग हा तयार होतो आणि गुरुपुष्य अमृत योग हा अत्यंत शुभ योग आहे. गुरुपुष्य अमृत योग हा योगांचा राजा मानला जातो, त्यामुळे गुरुपुष्य अमृत योगाचं खूप महत्त्व आहे. गजानन विजय ग्रंथामध्ये देखील सांगितलं आहे. तर कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात तुम्ही गुरुपुष्य अमृत योगावरती करू शकता. उन्नतीसाठी देखील आणि आपल्या व्यवहारिक कामासाठी देखील गुरुपुष्य अमृत योग हा अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. 21 तारखेला गुरुपुष्य अमृत योगाची सुरुवात ही सकाळी 6:23 होणार आहे, तर उत्तर रात्री म्हणजे 12:08 गुरुपुष्य अमृत योगाची समाप्ती होणार आहे. संपूर्ण दिवसभर गुरुपुष्य अमृत योग हा असणार आहे. त्यामुळे ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल ते दिवसभरामध्ये तुम्ही कधीही गुरुपुष्य अमृत योगावरती गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. पारायण कोण कोण करू शकतं? पारायण कुणीही करू शकतो. ज्यांना लिहिता वाचता येते ते सगळेजण पारायण करू शकतात. म्हणजे लहान मोठ्यांपासून तर वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकतात. आता ज्यांना बसता येणार नाही त्यांनी चेअरवर बसून पारायण केलं तरीसुद्धा चालते, परंतु अट एवढीच आहे की एक आसनी एका बैठकीतच आपल्याला संपूर्ण पारायण हे करायचं असते. गुरुपुष्य अमृत योगावरती कुणी गजानन विजय ग्रंथाचं पारायण करावं. ज्यांचे लग्न जमत नाही, जे योग्य वधूवर आहेत परंतु लग्न जमत नाही, त्यासोबतच घर होत नाही किंवा नोकरी लागत नाही, नोकरीमध्ये काही अडचणी आहेत, त्यासोबतच कुणाचं आजारपण आहे ते आजारपण दूर होत नाही, तर तुम्ही आवर्जून गुरुपुष्य अमृत योगावरती श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. हे पारायण एक आसनीच करायचं आहे, म्हणजे एका बैठकीतच आपल्याला हे पारायण करायचं असते. पारायण कुणी करावं तर ज्यांच्या जीवनामध्ये काही प्रॉब्लेम चालू आहेत त्यांनीच हे पारायण करावं. म्हणजे लग्नाची मुलं मुली आहेत, त्यांचं लग्न जमत नाही, मग त्यांनीच पारायण करा.
किंवा कुणाला नोकरी लागत नाही, नोकरीमध्ये अडचणी आहेत त्यांनी पारायण करा. किंवा लग्नाचे मुलं मुली आहेत समजा, मग आईवडिलांनी पारायण केलं तर चालते का? तर हो, तुम्ही पारायण करा, परंतु जे लग्नाचे मुलं मुली आहेत त्यांनीच पारायण करावं किंवा ज्यांना घर घेण्याची इच्छा आहे त्यांनीच पारायण करावं. म्हणजे कुणाच्या बिहाफमध्ये पारायण करू नका. समजा आता तुम्हीही पारायण करू शकता, आईवडीलही पारायण करू शकता आणि मुलगा मुलगी असेल तर त्यांनी देखील पारायण करावं, तसं देखील करू शकता. परंतु आवर्जून जे मुलं मुली आहेत त्यांनीच पारायण करावं. आईवडिलांना देखील त्यांच्यासोबत पारायण करायचं असेल त्यांच्यासाठी तर ते तसं देखील तुम्ही पारायण करू शकता. मग तुम्ही आईवडील आणि मुलगा किंवा मुलगी असं मिळून देखील तुम्ही पारायण हे करू शकता. त्यानंतर कुणी आजारी व्यक्ती आहे ते पारायण करू शकत नाही, त्यांना बसता येत नाही एवढा वेळ, तर मग दुसरं कुणीतरी त्यांच्यासाठी पारायण केलं तरीसुद्धा चालते. जर तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही एक दिवस सुट्टी घ्या किंवा वेळ काढा, हाफ डे घ्या आणि तुम्ही तुमचं पारायण करा. 6 ते 7 तास या पारायणासाठी लागतात, तर मग तुम्ही तशा पद्धतीने तुमचं प्लॅनिंग करून तुम्ही तुमचं पारायण हे करू शकतात. अमृत योगावरती जर तुम्हाला श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर त्याचे काही नियम देखील आहेत, ते नियम देखील फॉलो करणं गरजेचं आहे. तसं तर दासगणू महाराजांनी सांगितलंच आहे की एक आसनी बसून एका बैठकीमध्येच आपल्याला ते पारायण करायचं आहे. म्हणजे गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत, तर एक ठिकाणी बसूनच, एका बैठकीत बसूनच आपल्याला संपूर्ण वाचन हे करायचं असते. संपूर्ण ग्रंथाचं म्हणजे 21 अध्यायाचं वाचन आपल्याला एका बैठकीमध्येच करायचं असते. तर गुरुपुष्य अमृत योगावरती श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करायच्या अगोदर महाराजांना तुमची इच्छा सांगा, महाराजांना नम्र विनंती करा, प्रार्थना करा की माझं पारायण महाराज तुम्ही पूर्ण करून घ्या. म्हणजे खूप जणांना असं वाटू शकते की 6 ते 7 तास मी बसू शकेल की नाही, पारायण हे पूर्ण करू शकेल की नाही, परंतु महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवा. महाराजांना प्रार्थना करा की महाराज तुम्ही माझ्याकडून हे पारायण पूर्ण करून घ्या. महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून श्रद्धेने जर तुम्ही पारायण केलं तर 6 ते 7 तासामध्ये तुमचं पारायण कधी पूर्ण झालं हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. खूप जणांचा असा देखील प्रश्न असेल की पूजा मांडणी करावी का? तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूजेची मांडणी करू शकता, कलशाची स्थापना करू शकता. कलश हा खूप शुभ आहे, त्यामुळे कुठल्याही पूजेच्या वेळेस आपण कलश स्थापना करतो. तर तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही पूजेची मांडणी करू शकता, वेगळी सेपरेट चौरंगावरती किंवा पाटावरती कलशाची स्थापना करू शकता. महाराजांची मूर्ती, फोटो ती जर असेल तर अभिषेक, फुल, अक्षदा अर्पण करून, आणि जर फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून हार वगैरे घालून फुले अर्पण करून तुम्ही तशी पूजा मांडणी करू शकता, कलशाची स्थापना करू शकता आणि मग तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. पारायण झाल्याच्या नंतर गणपतीची आरती करा, महाराजांची आरती करा, त्यानंतर ग्रंथाची देखील पूजा करा, नैवेद्य दाखवा, पिठलं भाकरीचा, मिरची ठेचा, तुम्हाला जे ठेवायचं असेल ते तुम्ही ठेवा. त्यानंतर गोड पदार्थ कुठलाही शिरा वगैरे करून तुम्ही महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. वरण भात, भाजीपोळीचा देखील तुम्ही महाराजांना नैवेद्य हा दाखवू शकता. महाराजांना पिठलं भाकरी आवडते, त्यामुळे आवर्जून तुम्ही महाराजांच्यासाठी पिठलं भाकरी करा, तसा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर मग तुम्ही जेवण करू शकता. खूप जणांचे असे प्रश्न असतात की पारायणाच्या मध्ये खाल्लं तर चालते का, पाणी पिलं तर चालते का, किंवा वॉशरूमला जायचं असेल तर मग कसं करायचं? पारायण करायचं असेल त्या अगोदरच तुम्ही थोडंसं खाऊन बसा, म्हणजे हलका नाश्ता घ्या, खूप भरपेट खाऊ नका, कारण की खूप जेवलं की मग आळस येतो आणि मग पारायण करायला तुम्हाला व्यत्यय येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही थोडासाच हलकासा नाश्ता करा आणि त्यानंतर तुम्ही तुमचं पारायणही करू शकता. तुम्हाला जर का समजा उपवास पकडून तुम्ही करणार असाल तर मग तुम्ही उपवासाचे पदार्थ खा आणि त्यानंतर तुम्ही तुमचं पारायण करा. पारायणाच्या मध्ये जर का तुम्हाला तहान लागली तर तुम्ही बसल्या बसल्यास तुम्ही तुमचं पाणी प्यायचं आहे, परंतु शक्यतो म्हणजे काही खाऊ नका पारायणाच्या मध्ये. आणि समजा तहान लागली तर 1 ते 2 घोट तुम्ही पाणी पिऊ शकता, बसल्या बसल्याच प्यायचं आहे आणि पारायण कंटिन्यू करायचं आहे. आता प्रश्न येतो की कोणाला वॉशरूमला वगैरे जायचं असेल तर कसं करायचं? तर आता खूप समजा तसं तर उठायला जमतच नाही, उठायचं नसतेच, कारण ते एकासनी एका बैठकीतच आपल्याला संपूर्ण पारायण करायचं आहे. परंतु आता जमणारच नाही, मग त्या कंडिशनमध्ये तुम्ही एक वेळ उठू शकता, बस एकच वेळेस मग तुम्ही उठा. तसं तर मग तुम्ही उठूच नका, परंतु आता जमणारच नाही, होणारच नाही, तर मग तुम्ही या कंडिशनमध्ये एक वेळ तुम्ही उठू शकता. परंतु कुणाच्या सोबत तरी बोलायचं आहे, कुणीतरी आला आहे म्हणून दरवाजा उघडायचा आहे किंवा फोन वाजतोय म्हणून फोन बघायचा की फोन कोणाचा आला किंवा फोनवर बोलायचं आहे, असं काही करू नका. एका बैठकीमध्ये एक आसनी आपल्याला बसून हे संपूर्ण पारायण करायचं आहे. डिस्टर्बन्स होणार नाही अशा वेळेतच तुम्ही बसा की डिस्टर्बन्स होणार नाही, किंवा मुलं शाळेत गेली आहेत मग त्यावेळी तुम्ही तुमचं पारायण करून घ्या. किंवा सकाळी आता गुरुपुष्य अमृत योग हा सकाळी सुरू होणार आहे 6:23, मग तुम्ही 7 वाजेपासून वगैरे किंवा तुमचे मुलं वगैरे शाळेत गेल्याच्या नंतर तुमचे कामं आवरल्याच्या नंतर देखील तुम्ही बसू शकता. म्हणजे प्रत्येकाच्या वेळेनुसार, आता कोणी स्त्री असतील त्यांना देखील पारायण करायचं आहे तर मग तुम्ही तुमचं वेळेची प्लॅनिंग करून तुम्ही तुमचं पारायणाला सुरुवात करा. तसं घरातल्या मंडळींना सांगून ठेवा की मी पारायण करणार आहे, मला मध्ये बोलायला उठायला चालणार नाही, तसा मग तुम्हाला डिस्टर्बन्स होणार नाही. किंवा जे आजूबाजूलाही कोणी असेल तर त्यांना देखील तुम्ही काही अडचण असेल तर म्हणजे काही काम असेल तर तसं तुम्ही सांगून ठेवा की माझं पारायण आहे, मला उठायला चालणार नाही किंवा बोलायला चालणार नाही, तर तसं तुम्ही तुमचं कामाचं प्लॅनिंग वगैरे करून तुम्ही तुमचं पारायण हे करू शकता. तुम्हाला जर का उपवास पकडून करायचं असेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ नाश्ता करून मग तुम्ही पारायण सुरू करा. उपवास करायचा नसेल तर मग तुम्ही थोडासा नाश्ता घेऊन तुम्ही पारायण करायला बसा. पारायण करायची इच्छा आहे परंतु जे बसू शकत नाही तर तुम्ही टेबल किंवा चेअर घेऊन देखील तुम्ही बसू शकता, शक्य होणार नाही खाली बसायला तर, परंतु एका बैठकीमध्येच वाचण्याचा प्रयत्न करा. किंवा आता फक्त काही इच्छा नाही, महाराजांची सेवा करायची आहे परंतु बसणं होत नाही, पारायण करणं होत नाही किंवा खूप वेळ लागतो. आता काही वयोवृद्ध आहेत त्यांना देखील महाराजांची सेवा करायची असते गुरुपुष्य अमृत योगावरती. ज्यांना बसता येत नाही, वयोवृद्ध आहे किंवा एवढा वेळ ते वाचू शकत नाही, त्यांनी मग गजानन महात्म्य जे आहे ते पारायणासाठीच आहे. तुम्ही गुरुपुष्य अमृत योगावरती तो ग्रंथ वाचला तरीसुद्धा चालतो, परंतु ज्यांना काही इच्छा पूर्तीसाठी करायचं आहे त्यांनी गजानन विजय ग्रंथाचंच पारायण करावं. त्यांना सकाळी पारायण करायला जमणार नाही, वर्किंग आहेत किंवा ऑफिसमधून मग तुम्ही हाफ डे घेऊन जर तुम्ही पारायण करू शकत असाल तर रात्री 12:08 गुरुपुष्य अमृत योग आहे, तर मग तुम्ही गुरुपुष्य अमृत योग संपण्याच्या अगोदर तुम्ही 4 ते 5 वाजता तुम्ही सायंकाळच्या वेळी देखील तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे तुम्ही 4ला जरी सुरुवात केली किंवा 5ला जरी सुरुवात केली तर 12च्या आत तुमचं पारायण होऊन जाईल. आता खूप जणांचे असे देखील प्रश्न असतात की एक शेवटचा अध्याय राहिला होता, गुरुपुष्य अमृत योग संपला परंतु शेवटचा अध्याय घ्यायचा राहिला होता. तर अगोदरच तुम्ही प्लॅनिंग करा, तुम्ही तुमच्या प्लॅनिंगनुसार तुम्ही ठरवा की गुरुपुष्य अमृत योगाच्या आतमध्येच आपलं पारायण हे पूर्ण झालं पाहिजे आणि त्यानंतर तसं तुम्ही प्लॅनिंग करून तुम्ही तुमचं पारायण करायला बसा. ज्यांनी गजानन विजय ग्रंथ कधी वाचलेला नाही, समजा आता मुलं मुली आहेत त्यांनी गजानन विजय ग्रंथ कधी वाचला नाही, मग त्यांना थोडं हार्ड जाईल वाचण्यासाठी. तर गजानन विजय ग्रंथामध्ये दशमी, एकादशी, द्वादशीला पारायण करावं हे देखील सांगितलं आहे. आणि 21 रोज एक एक अध्याय घेऊन आपण 21 दिवसामध्ये देखील श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे पूर्ण करू शकतो. आणि गुरुपुष्य अमृत योगाचं देखील सांगितलं आहे श्री गजानन विजय ग्रंथामध्ये. म्हणजे असे 2-3 पद्धती गजानन विजय ग्रंथामध्ये पारायण करायच्या सांगितल्या आहेत. नित्यसेवेमध्ये एक दशमी, एकादशी, द्वादशी आणि गुरुपुष्य अमृत योग. तर ज्यांना पारायण करायचं आहे, ज्यांनी गजानन विजय ग्रंथ कधीही वाचला नाही, तर तुम्ही थोडं थोडं आत्तापासून वाचायला सुरुवात करा. म्हणजे गुरुपुष्य अमृत योगावरती तुम्ही पारायण हे व्यवस्थितपणे करू शकाल, तुम्हाला अडचण जाणार नाही, ते शब्द ओळखीचे होतील. त्यामुळे तुम्ही ग्रंथ वाचत चला. आता समजा तुमचे 21 दिवसामध्ये 21 पारायण पूर्ण होणार नाही, तर ही एकादशी येणार आहे, तर तुम्ही दशमी, एकादशी, द्वादशीला तुम्ही 3 दिवसाचं पारायण करून बघा किंवा 7 दिवसाचं पारायण करून बघा. 7 दिवसाचं देखील पारायण करण्याची पद्धत आहे. रोज 3-3 अध्याय घेऊन बघा, तुम्हाला ते शब्द ओळखीचे होतील आणि तुम्ही तुमचं पारायण मग गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी अगदी व्यवस्थितपणे तुम्ही तुमचं पारायण हे पूर्ण करू शकाल. म्हणजे तेव्हा तुम्हाला खूप त्रासही होणार नाही. म्हणजे आता खूप जणांकडून नाही शक्य होत 6 ते 7 तास एका ठिकाणी बसणं, परंतु हे जर का तुम्ही महाराजांवरती विश्वास ठेवून केलं, श्रद्धेने केलं, तर तुमचं नक्कीच पारायण गजानन महाराज हे पूर्ण करून घेतील. त्यामुळे तुम्ही निश्चिंत मनाने तुम्ही तुमचं गुरुपुष्य अमृत योगाचं पारायण हे करू शकता. महाराजांवरती विश्वास ठेवून महाराजांना पूर्ण समर्पित होऊन तुम्ही पारायण करा. श्रद्धा असली की सगळं काही होतं, परंतु महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून तुम्ही पारायण करा. महाराज नक्की तुमच्याकडून पारायण पूर्ण करून घेतील आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतील. आता कुणाकुणाला असा अनुभव येऊ शकतो की एक वेळच्या गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण केलं आणि इच्छा पूर्ण झाली, परंतु सगळ्यांच्याच बाबतीत असं होईल असं नाही. प्रत्येकाचा प्रारब्धाचा प्रश्न असतो, प्रत्येकाच्या कर्माचे भूक असतात. त्यामुळे जरी या गुरुपुष्य अमृत योगावरती तुम्ही पारायण केलं आणि तुमची इच्छापूर्ती नाही झाली, तुम्ही कुठल्याही इच्छापूर्तीसाठी संकल्प घेऊन तुम्ही जर का समजा गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण केलं, इच्छा पूर्ण नाही झाली, तर नेक्स्ट जो गुरुपुष्य अमृत योग येईल त्यावरती तुम्ही पारायण करा, पुढचा येईल त्यावरती तुम्ही पारायण करा. त्या सेवेमध्ये रोज एक अध्याय तुम्ही वाचत चला. महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तुमच्या कसल्याही अडचणी असो महाराज ते नक्कीच दूर करतील. महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून तुम्ही गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण करायला सुरुवात करा. महाराजांना संपूर्ण शरण जाऊन महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून समर्पित भावनेने तुम्ही पारायण करा गुरुपुष्य अमृत योगावरती. महाराज हे भक्तवत्सल आहेत, त्यामुळे महाराज हे तुमच्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. I hope मी तुमच्या जवळपास सगळ्या प्रश्नांचे उत्तरे दिले असतील, परंतु तुम्हाला अजूनही काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्ही तुमचे प्रश्नही विचारू शकता. आणि गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. ज्यांच्या जीवनामध्ये खूप अडचणी आहेत, मार्ग दिसत नाही, तर तुम्ही गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण नक्की करा. हा व्हिडिओ मी त्यासाठीच अगोदर अपलोड करत आहे की तुम्हाला वेळ मिळेल, तुम्हाला थोडंसं तुमचं प्लॅनिंग करता येईल आणि मग त्या प्लॅनिंगनुसार तुम्ही तुमचं गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे पूर्ण कराल. तोपर्यंत तुमचं थोडंसं तुम्ही वाचू शकत असाल गजानन विजय ग्रंथ, ज्यांनी कधी वाचलेलं नाही तर तुम्ही आवर्जून प्रयत्न करा गजानन विजय ग्रंथ चं पारायण करण्याचा गुरुपुष्य अमृत योगावरती. म्हणजे तुम्हाला त्यावेळी खूप म्हणजे त्यावेळी तुम्हाला खूप असं अवघड जाणार नाही किंवा ते शब्द ओळखीचे होतील. आता खूप आपल्याला असं वाटतं की खूप मोठा ग्रंथ आहे, आपण वाचू शकत नाही, परंतु माझी एक रिलेटिव्ह आहे तर ती 7व्या वर्गामध्ये आहे. 7व्या वर्गातली मुलगी म्हणजे हार्डली हार्ड 12 किंवा 13 वर्षाची मुलगी एका बैठकीमध्ये संपूर्ण गजानन विजय ग्रंथाचं पारायण करते. तर हे सगळं गजानन महाराजांच्या कृपेनेच घडते. तिची खूप श्रद्धा आहे महाराजांवरती, त्यामुळे ती गजानन विजय ग्रंथाचं एका बैठकीमध्ये एक आसनी बसून ती पारायण करते, 21 अध्यायाचं संपूर्ण. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना गजानन महाराजांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होत. तुमच्या जीवनातल्या अडचणी महाराज नक्कीच दूर करतील, हीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओची ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. जय गजानन. धन्यवाद.